दर्शक हो, जय भीम. मी आज पुणे येथे आलेलो आहो. या ठिकाणी आपण पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियम प्रेरणाभूमी. या ठिकाणी बाबासाहेबाच्या आठवणीतील जे वस्तू आहेत, बाबासाहेबांनी ज्या वस्तू वापरलेल्या आहेत त्या वस्तू या ठिकाणी आपण आपल्या या SSD news या चॅनलद्वारे आपण पाहू शकता. दर्शक हो, बाबासाहेब आंबेडकर या पुणे जिल्ह्यामध्ये देहू रोड या ठिकाणी सुद्धा आलेले होते. त्यांनी 1954मध्ये म्हणजेच धर्मांतराच्या अगोदर 2 वर्षा अगोदर त्यांनी या ठिकाणी भगवान बुद्धाची मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे. आपण मागच्या भागामध्ये पाहिलेलं आहे. तर दर्शक हो, या ठिकाणी बाबासाहेबांच्या कोणत्या कोणत्या वस्तू आहेत त्या आपण पाहूया. चला, चित्र या ठिकाणी दिसत आहेत, आपण पाहूया. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा हा जीवनपट या ठिकाणी या भित्तिचित्रावर दिसत आहेत. त्यांचे वडील रामजी सुभेदार, रामजी सुभेदाराचा सुद्धा या ठिकाणी मराठीमध्ये परिचय आपण पाहू शकता. या ठिकाणी साताऱ्याच्या शाळेतील एक काहीतरी कागदपत्र या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत बाबासाहेबांचं साताऱ्याच्या शाळेतील. हे एल्फिन्स्टन हायस्कूल आहे मुंबईचे, ज्या ठिकाणी बाबासाहेब अभ्यास त्या ठिकाणी प्रवेशसुद्धा झाला होता. तर आपण पाहू शकता हे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि पॉलिटिकल सायन्समधील अध्यापक लोक आणि त्यांच्यासोबत बाबासाहेबसुद्धा आपल्याला दिसत आहेत. हे 1922मध्ये बाबासाहेब या ठिकाणी शिकत होते. दर्शक हो, आपण पाहू शकता या ठिकाणी जो बाबासाहेबांनी शोध लावला तो भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाचा. विजयस्तंभ म्हणजे ही एक महाराची मोठी खूण या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी बाबासाहेब 1 जानेवारी 1927 रोजी त्यांनी भेट दिलेली होती. हा बाबासाहेबांचा इतिहास या ठिकाणी या भीमा कोरेगाव इथे आपल्याला दिसत आहे. दरवर्षी या ठिकाणी लाखोच्या संख्येने भीमा कोरेगावला बौद्ध उपासक उपासिका बाबासाहेबांना मानणारे लोक या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी चवदार तळ्याचा सत्याग्रह सुद्धा दिसत आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचा विश्वास म्हणजे समता सैनिक दल. समता सैनिक दल हे समाजाचं संरक्षण करणारे समता सैनिक दल बाबासाहेबांनी उभं केलेलं होतं. ते या ठिकाणी समता सैनिक दलाच्या सोबत आपणाला दिसत आहेत, आपण पाहू शकता. या ठिकाणी समता सैनिक दलाच्या सोबत बाबासाहेब. भारतामध्ये 1928मध्ये सायमन कमिशन आलं होतं. त्या सायमन कमिशनच्या समोर बाबासाहेब या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत.
या ठिकाणी समता समाज संघाच्या कार्यकर्ते आणि बाबासाहेब यांच्यासोबत आहेत. या ठिकाणी मीराताई आंबेडकर, गोविंद आडरेकर आणि त्यांचा मुलगा केशव विठाबाई टिळेकर यांचा विवाह झाला होता. त्यावेळेचा हा त्या आंबेडकर परिवारातील हा एक फोटो. दर्शक हो, पाहू शकता आपण बाबासाहेबांनी जो सत्याग्रह केला होता, काळाराम मंदिराचा जो सत्याग्रह झाला होता, त्या सत्याग्रहाच्या वेळेस सवर्ण हिंदू आणि महारांमध्ये ज्या काळाराम मंदिरासाठी जो सत्याग्रह करावा लागला होता की त्या सत्याग्रहामध्ये म्हणजे अस्पृश्य लोकांना खूप मारठोकसुद्धा झाली होती. आणि असा तो काळाराम मंदिराचा जो प्रश्न होता तो बाबासाहेबांनी रेटून धरला. जवळपास 1930मध्ये काळारामाचा हा सत्याग्रह या ठिकाणी नाशिकला झाला होता. बाबासाहेबांचं जनता पेपर होता, त्या पेपरमधला आपण हा पहिला अंक पाहू शकता की 24 नोव्हेंबर 1930 चा हा पहिला अंक बाबासाहेबांनी जनता या पेपरचा आपणास दिसत आहे. दर्शक हो, हे दिल्लीतील पहिली गोलमेज परिषद, या ठिकाणी बाबासाहेब आहेत. हे दुसरी गोलमेज परिषद. या ठिकाणी पुणे करार झाला होता. त्या पुणे करारामध्ये बाबासाहेब आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी बॅरिस्टर जयकर, तेजबहादूर सप्रू, बाबासाहेब काजोळकर आणि त्या जो येरवडा जेल आहे, येरवड्याचा सेंट्रल जेल, त्या जेलच्या बाहेर हे कार्यकर्ते आणि बाबासाहेब. हे बाबासाहेबाचं कुटुंब आणि त्यांचा आवडता कुत्रा टॉबी. दर्शक हो, बाबासाहेबांचा जो पुस्तकासाठी बंगला बांधला होता त्या बंगल्याच्या बाहेर बाबासाहेबाचे कुटुंब रमाबाई आंबेडकर, लक्ष्मीबाई आंबेडकर आणि डावीकडून त्यांचं आणि त्यांचा मुलगा आणि नातलग मुंबईमध्ये ज्या राजगृहामध्ये स्थायिक व्हायचं होतं त्या ठिकाणी त्या राजगृहाच्या बाहेर 30-31मध्ये 31 ते 33च्या दरम्यान बाबासाहेबांनी ते राजगृह बांधलं होतं. तर या राजगृहामध्ये रमाई जास्त दिवस नाही राहू शकल्या, कारण 2च वर्ष त्यांनी त्या ठिकाणी त्या वास्तव्य केलेलं आहे. गव्हर्नमेंट लॉ कॉलेजचे प्राचार्य आणि बाबासाहेब या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. दर्शक हो, त्या रमाई राजगृहातून त्यांची प्रेत यात्रा म्हणजे बाबासाहेब राजगृहामध्ये रमाईचा पार्थिव देह आणि त्या देहाच्या जवळ उभे. रमाई फक्त त्या राजगृहामध्ये दोनच वर्ष राहिल्या आणि या जगाचा निरोप घेतला. बाबासाहेब आंबेडकर दुःखी अंतकरणाने अशा कर्तव्यनिष्ठ श्रद्धाळू पत्नी रमाईच्या देहाजवळ ते उभे आहेत. हे स्वतंत्र मजदूर पक्षाचे पदाधिकारी आणि बाबासाहेब. या ठिकाणी समता सैनिक दल आणि स्वतंत्र मजदूर पक्षाचे कार्यकर्ते आणि बाबासाहेब. अस्पृश्याच्या जनजागृतीसाठी वरळी येथील मुंबईच्या BDT चाळमध्ये त्यांच्या सहकार्यासोबत बाबासाहेब. बाबासाहेब आंबेडकर यांची केंद्रीय मंत्रिमंडळात सदस्य निवड झाली होती त्यावेळेस. नागपूर येथील परिषदेमध्ये बाबासाहेब उपस्थित. महिला समाजातर्फे बाबासाहेबांचा सत्कार करण्यात आला होता. 1942 साली हा सत्कार झालेला होता. बाबासाहेबांनी मजूर मंत्रिपदाची सूत्र स्वीकारले होते त्यावेळेस. बाबासाहेबाचे सहकारी म्हणजेच गणपत महादेव जाधव यांना मडकेबुवा म्हणत ते भाषण करत आहेत आणि बाबासाहेब त्यांच्या मागे. बाबासाहेबांनी शिक्षण संस्था सुरू केली, पीपल एज्युकेशन सोसायटी. त्या सोसायटीचं हे कार्यकारी मंडळ आणि बाबासाहेब. दर्शको, ब्रह्मदेशातील रंगून येथे भरलेल्या जागतिक बौद्ध परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही परिषद 16 डिसेंबर 1954 रोजी जागतिक बौद्ध धम्म परिषद भरली होती आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांना त्या परिषदेमध्ये एक भगवान बुद्धाची मूर्ती प्रदान करण्यात आली होती, त्यांना भेट देण्यात आली होती. ती भगवान बुद्धाची मूर्ती देहू रोड पुणे येथे त्यांनी स्थापन केलेली आहे. दर्शको हो, बाबासाहेब आंबेडकरांना 29 ऑक्टोबर 1954 रोजी RD Bhandare यांच्या षष्टाब्दीनिमित्त दादर येथे बाबासाहेबांना 1,18,000 रुपयाची थैली अर्पण करण्यात आली होती आणि ती 1,18,000ची थैली बाबासाहेबांना अर्पण करण्यात आली. त्यात सुमारे 300 प्रकारच्या निरनिराळ्या संस्थांनी बाबासाहेबांचा हा सत्कार केला होता आणि सत्काराला उत्तर देताना म्हणाले की या सत्कारामध्ये माझे आई वडील, आत्या आवश्यक पाहिजे होत्या, म्हणजेच त्यांना खूप कौतुक वाटलं असतं. ती खंत बाबासाहेबांच्या मनामध्ये राहूनच गेलेली आहे. महात्मा फुले चित्रपट पाहण्यासाठी बाबासाहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. People's education सोसायटीचे औरंगाबाद येथील मिलिंद महाविद्यालय आणि बाबासाहेब.
कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेबांना डॉक्टर ऑफ लॉ ही पदवी प्रदान करण्यात आली होती. 5 जून 1952चा इतिहास आहे. त्या दिवशी कोलंबिया विद्यापीठातून ही पदवी प्रदान करण्यात आली होती. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याच्या नंतर बाबासाहेब मुंबईमध्ये आले आणि ते 18 नोव्हेंबर 1951 रोजी बाबासाहेब मुंबईला परतले. त्यावेळी मुंबई शेड्यूल कास्ट फेडरेशनची समाजवादी पक्ष यांनी बोरीबंदर येथे त्या स्थानकावर आयोजित केलेल्या स्वागतातल्या कार्यक्रमात एक खेळकर क्षण होता. या ठिकाणी आपण पाहू शकता दर्शक हो की शिके बोले यांना बसायला जागा नव्हती. त्यावेळेस बाबासाहेबांनी त्यांना आपल्या मांडीवर घेऊन बसवले होते आणि माईसाहेब आंबेडकर ह्या बाजूला होत्या. जो बाबासाहेबांनी एक प्रबंध लिहिला होता हिंदू कोड बिल, या विषयावर या ठिकाणी संसदेमध्ये चर्चा करत असताना बाबासाहेब आणि त्यांचे मंत्रिमंडळ. जागतिक वारसा लाभलेलं वेरूळचं लेणं, त्या लेण्यामध्ये बाबासाहेबांची एक भेट म्हणजे बोधिसत्व तथागताच्या भेटीला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणी बाबासाहेब वेरूळच्या लेण्यावर तथागतांना भेटण्यासाठी जात आहेत. तो क्षण आहे 1 सप्टेंबर 1951 रोजी बाबासाहेब वेरूळच्या लेण्यावर गेले होते. मिलिंद महाविद्यालयाचा कोनशिला बसवण्यासाठी आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते कोनशिला बसवण्यात आली होती. दिल्ली येथे 20 मे 1951 रोजी पहिली बुद्ध जयंती साजरी करणारे बाबासाहेब आणि त्या जयंतीमध्ये भाषण करत असताना त्या जयंतीमध्ये तत्कालीन राजदूत फ्रान्सचे हे प्रमुख पाहुणे होते. उजवीकडे शंकरानंद शास्त्री सुद्धा दिसत आहेत. दिल्ली येथील आंबेडकर भवनाची कोनशिला म्हणजे दिल्लीतील जे झाशीचं राणी रोड आहे त्या रोडवरील बाबासाहेब म्हणजेच आंबेडकर भवनाची कोनशिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते त्यांच्या हयातीत त्यांच्या हस्ते 16 एप्रिल 1951 रोजी बसवण्यात आली होती. त्यावेळेस सुद्धा शंकरानंद शास्त्री बाजूला दिसत आहेत. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वातंत्र्य झाला. पंडित नेहरूच्या नेतृत्वामध्ये भारताच्या मंत्रिमंडळाची नावे जाहीर झाली, त्यात बाबासाहेबांचे पण नाव होते. आणि भारताचे पहिले कायदेमंत्री 26 जानेवारी 1950ला संविधान लागू झाल्यावर बाबासाहेबांनी मंत्रिमंडळामध्ये शपथ घेतली. 8 मे 1950 रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना मंत्रिपदाची शपथ दिली. त्यावेळेसचा हा क्षण. रंगूनची धम्म परिषद. दिल्लीमध्ये बाबासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला होता. 59वा वाढदिवस होता हा. औरंगाबादच्या विद्यापीठामध्ये बोधिवृक्षाचं वृक्षारोपण करत असताना बाबासाहेब.
घटना समितीचा मसुदा राजेंद्र प्रसाद यांना सादर करत असताना 21 फेब्रुवारी 1948. बाबासाहेब आंबेडकर हे महार रेजिमेंटचे पदाधिकारी आणि त्यांच्यासोबत चोखामेळा, धर्मशाळा, अर्पण समारंभ आणि बाबासाहेब आंबेडकर. भाऊराव पाटील, संत गाडगे बाबा, महाराष्ट्रातले दोनच समाजसुधारक आणि बाबासाहेब. या ठिकाणी राजगोपालचारी यांच्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माईसाहेब आंबेडकर. राजगोपालचारी यांनी बाबासाहेबांना आणि माईला 28 जुलै 1948 रोजी आंतरजातीय विवाह फारच गाजला होता, त्यावेळेस कौतुकाने त्यांनी या दोघांना जेवण करण्यासाठी बोलावलं होतं. हा मंत्रिमंडळ विस्तार. बाबासाहेब आणि माईसाहेब यांचा 15 एप्रिल 1948 रोजी विवाह नोंदणी पद्धतीने झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 30 जानेवारी 1948 रोजी महात्मा गांधी यांच्या दर्शनाला गेले होते, अंत्यदर्शनासाठी. श्यामाप्रसाद मुखर्जी आणि बाबासाहेब, घटना समिती. आपला राष्ट्रीय ध्वज कोणता असायला पाहिजे त्यांची ही कमिटी 10 जुलै 1947 रोजी सांताक्रूजच्या विमानतळावर. दर्शक हो, या ठिकाणी तर दर्शक हो, या ठिकाणी SSD news, मी बौद्धाचार्य राहुल हेलोडे आणि माझे कॅमेरामन अवंती भालेराव, पुणे. जय भीम.